मित्रांनो, कालच छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचं जागतिक वारसा यादीमध्ये समावेश झालेला आहे. त्यापैकी राजांचा गड, गडांचा राजा किल्ले रायगड भेटीसाठी आम्ही शैलेंद्र एज्युकेशन सोसायटी दहिसर मुंबई येथील शिक्षक आलेलो आहोत. खरंच हा किल्ला अतिशय सुंदर आहे, पाहण्यासारखा आहे, सर्वांनी भेट देण्यासारखा आहे. इथे गाईडच्या तोंडून शिवरायांच्या पराक्रमाची गाथा ऐकल्यानंतर खरंच अंगावर रोमांच उभे राहतात, अंगावर स्फुरण चढतं. मी मराठी असल्याचा अभिमान वाटतो, मी महाराष्ट्रीयन असल्याचा अभिमान वाटतो. तर दोन ओळी होऊन जाऊ द्या.
येस, होऊन जाऊन दे.
जो भेटतो मला तो म्हणतोय जय शिवाजी, विश्वात हाच नारा घुमतोय जय शिवाजी, जय घोष रायगडावर दुमदुमतोय जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय.